कंधार आणि लोहा तालुक्यासह जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी होत आहे. अक्षरशः ढगफुटीचा प्रकार या ठिकाणी झालेला आहे. आपण हे सगळं दृश्य सगळं पाहू शकतो आणि सगळ्यांना माझी विनंती आहे आपल्या माध्यमातून की घराच्या बाहेर कोणी पडू नये. नदीकाठच्या लोकांचं स्थलांतर गावकऱ्यांनी स्वतः करावं. शासन त्याच्यासाठी अग्रेसिव्ह आहेत. आत्ताच राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांचं माझं बोलणं झालेलं आहे. त्यांनी मान्य जिल्हाधिकारी, मान्य तहसीलदार आणि सर्व यंत्रणेला सूचना दिलेली आहे. त्यामुळं सर्व नागरिकांना, सर्व गावकऱ्यांना हात जोडून विनंती आहे की घराच्या बाहेर पडू नका. नदीकाठच्या लोकांना चांगल्या सुरक्षित जागे आपण स्वतः पुढाकार घेऊन आलो. जनावरं सोडू नका आणि शाळा बंद करण्याच्या सूचना माननीय शिक्षणाधिकारी देत आहेत, तेव्हा शाळेमध्ये मुले पाठवू नका, अशा पद्धतीची विनंती माझी आपल्या माध्यमातून सर्वांना.